मित्र विशालजी यांच्या वडिलांचे चतुर्थ पुण्यस्मरण आणि या पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. बऱ्याच वेळा प्रथम पुण्यस्मरण, द्वितीय पुण्यस्मरण असं ऐकलं जातं, परंतु चतुर्थ पुण्यस्मरण शक्यतो कोणी करत नाही. परंतु वडिलांविषयी असलेला आदर, प्रेम आणि त्यांनी दिलेली शिकवण ही पुढे टिकून राहावी, त्यानिमित्ताने वडिलांनी जे काय पुण्यस्मरण करायचं म्हणजे काय की त्यानिमित्ताने अन्नदान होतं. साधू संतांच्या वाणीतून आपल्याला सुंदर असं कीर्तन श्राव्य होतं आणि जे काही आईवडिलांनी आपल्यावर जे अनुक हे संस्कार केले, या संस्काराची पुढे टिकवून ठेवण्याच्या निमित्ताने हेच पुण्यस्मरण केलं जातं. विशेष म्हणजे आज या ठिकाणी हबप आबाजी महाराज यांचे सुंदर असे सुश्राव्य कीर्तन आपण सर्वांनी ऐकले आणि बरेच मी बरेच कीर्तनाला जातो, म्हणजे नाही का प्र पुण्यस्मरणाचं हे असेल त्या ठिकाणी, तर नुसतं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने आपण कीर्तन सोडून देतो आणि बरेच कीर्तनकार नाही का हसवतात. परंतु वस्तुस्थितीमध्ये आज यांनी जो काही उपक्रम वेगळा आहे राबवलेला आहे तो म्हणजे की नाही का एखाद दोन तरुणांना त्यां माळकरी बनवायचा त्यांचा जो ध्यास आहे तो खरंच अतिशय चांगला आहे, कारण याच्यातून चांगली अशी नवीन पिढी निर्माण होणार आहे. आणि दुसरी म्हणजे.